राष्ट्रपती शौर्यपदक सन्मानित वीरजवान प्रसाद बाजीराव थोरात वय बत्तीस वर्ष, राहणार चांडोली बुद्रुक, तालुका आंबेगाव यांचे ड्युटीवर असताना निधन झाले. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन हजार पाच साली त्यांनी पुणे येथील केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दलामध्ये सुरुवात केली. त्यांनी चौदा वर्ष सेवा केली असून आसाम, बिहार, पुणे, मुंबई, ओरिसा, चेन्नई, हैदराबाद येथे त्यांनी सेवा केली आहे. आसाममध्ये उल्फा आतंकवाद्यांसोबत केलेल्या कामगिरीबद्दल राष्ट्रपती शौर्य पदकाने प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला होता. ड्युटीवर असताना ते आजारी पडले व दीड महिना ते शुश्रूषा हॉस्पिटल शासकीय येथे दाखल होते. पहाटे त्यांचे चार वाजता निधन झाले. केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दलातर्फे त्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. त्यांच्या मागे भाऊ, पत्नी, आई असा परिवार आहे.
सावधान। सलामी दगा सलामत साठ। आठ। सलामी संस्था सोच में आएगा सात आठ।
Bureau chief Jayesh Shah, Shivner prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.